एका वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या तरुणीला गुंगीकारक पेय पाजून तिघांनी सामूहिक बलात्कार केला होता. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी 3 संशयितांना अटक केली होती. त्यांना आज न्यायालयात हजर केले असता 6 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. विनय विश्वेश पाटील, सर्वज्ञ संतोष गायकवाड, तन्मय सुकुमार पेडणेकर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की पीडिता बेळगाव जिल्ह्यातील असून SANGLI तील एका वैद्यकीय महाविद्यालयात MBBSचे शिक्षण घेत होती. पीडिता आणि संशयित पाटील, गायकवाड हे त्याच महाविद्यालयात शिकत आहेत. मंगळवारी रात्री या तिघांनी तिला चित्रपट पाहण्याच्या बहाण्याने वानलेसवाडी येथील मित्राच्या खोलीवर आणले. तेथे गुंगीकारक ड्रिंक पाजून बलात्कार केला. या प्रकरणी पीडिताने SANGLI विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी तीनही संशयितांना अटक केली. आज त्यांना न्यायालयात हजर केले असता 6 दिवस कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान पोलिसांनी आज घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. अधिक तपास पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.